शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
नाशिक जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुखपदी सुधाकर बडगुजर तसंच नाशिक लोकसभा संघटकपदी विजय करंजकर यांची नियुक्ती करण्यात आली. निवडीनंतर श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर राजाचं दर्शन घेत आपल्या झंझावाती दौऱ्याला सुरुवात केली. आज इगतपुरी विधानसभा मतदारसंघातील गावांना भेटी देत घोटी इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या दोन्ही पदाधिकाऱ्यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी विधानसभा मतदारसंघाच्या माजी आमदार निर्मलाताई गावित, इगतपुरी विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख संजयजी शिरोडकर, इगतपुरीचे माजी नगराध्यक्ष संजयभाई इंदुलकर, निवृत्ती जाधव, भगवान नाडोळे, नंदलाल भागडे, कचरू डुकरे, सोमनाथ जोशी, कुलदीप चौधरी, रमेश दांडे, विठ्ठल लंगडे, राजाभाऊ नाठे, मोहन बरे, कावजी ठाकरे, विनोद भागडे, संदीप जाधव, भूषण जाधव, गणेश काळे, स्वातीताई कडू, संपत डावखर, एकनाथ मुसळे, राजाराम बरे, त्र्यंबक कोंबडे, श्रुतीताई नाईक, सीमाताई डावखर आदींसह शेकडो शिवसैनिक यांनी मान्यवर यांनी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, लोकसभा संघटक विजय करंजकर यांचा सत्कार केला. सुरुवातीला पदाधिकाऱ्यांचं आगमन होताच ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडत त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी प्रतिमा पूजन करीत नागरी सत्कार स्वीकारला. सत्काराला उत्तर देताना सुधाकर बडगुजर यांनी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीत विजय करंजकर यांना निवडून आणण्याची जबाबदारी माझ्यावर दिली आहे, ते मी आपल्या मदतीनं पूर्ण करणार आहे. याबाबत उपस्थित पदाधिकारी शिवसैनिकांना मार्गदर्शन केलं.
करावीशी वाटते. हे मागं कोण बोलतं जरा सांग त्यांना. विनंती करावी अशी वाटते की आपल्या जिल्हा परिषदचे गट त्र्यंबक आणि इगतपुरीमधले सात गट, सात जिल्हा परिषद सदस्य हे तर निवडून आणूच आपण, परंतु आपली बांधणी सात गटामध्ये एका गटामध्ये किती गाव असतात त्याचं जरा रूपरेषा दिली आणि गाव तिथं शाखा गाव तिथे शाखा प्रमुख जर दिला तर निश्चितपणाने संघटना तुमचं तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल्याशिवाय राहणार नाही. ही बांधणी मला पाहिजे. तुमचे दोनशे एकोणसाठ बूथ असतील तर मला प्रत्येक बूथवरती पाच लोकांची मला नियुक्ती त्या ठिकाणी पाहिजे. दोनशे साठ एकोणसाठ गुणिला पाच तर साडेबाराशे लोकांची नियुक्ती मला बूथ प्रमुखांची त्या ठिकाणी पाहिजे. ठीक आहे, एकशे अठ्ठ्याऐंशी असेल तर वाढले असतील, तो सव्वा दोनशे झाले असतील, माहीत नाही, अजून मी त्याच्यावर अभ्यास नाही केलेला आहे. परंतु जे काही बूथ प्रमुख असतील ते बूथ प्रमुखांची नियुक्ती आपण यापूर्वी पण तुम्हाला सांगितलेलं असेल, आपण मतदार यादीत निरीक्षक पण या ठिकाणी नेमलेला असेल, परंतु शिरोडकर साहेबांना सुद्धा मदत करण्याची जबाबदारी तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची आहे.
वाजविली तलवार आणि त्यांच्या पोटी तुम्ही जन्मले पडले थंडेगार. भगवान, एक गोष्ट मला आठवली, असं थंड रक्त चालत नाही. तुमच्याकडे सात सात पंचायत समितीचे सदस्य होते, तुमच्याकडे चार पाच तुमचे जिल्हा परिषदेचे सदस्य होते, तुमच्याकडे नगरपालिका आहे, तुमच्याकडे बरेच सरपंच आहे. त्या सगळ्यांनी एक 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 दोन दोन पाच पाच दोन दोन पाच पाच गाड्या आणल्या असत्या तरी दोन हजार लोक. परंतु त्या दिवशी आदित्य साहेब माझ्यावर इतके नाराज झाले, म्हटलं काय, काय बोलू मी, कोणाला बोलू, कोणाला बोलत बसायचं? साहूजी, ही वेळ बोलण्याची नाही, ही वेळ काम करण्याची आहे. मी तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे आपल्याकडे खूप अनेक लबाड आले. दहा वर्षापूर्वी ते एक आलं लबाड झालं, आमच्याकडून मतं घेऊन दोन वेळा निवडून आलं. मी निवृत्ती पाटील मला नेहमी येऊन रडायचे माझ्याकडे, अरे काय हा खासदार कामच करत नाही. तालुका प्रमुख यायचा, भगवान यायचा, सगळे यायचे, हा मला.
Vision न्यूजसाठी दीपक कुलकर्णी, इगतपुरी, नाशिक.